ललित भाऊ कुठे? गाण्याचे निर्माता ललित भाऊ शिंदे यांच्या चॅनलला गाणं येईल आणि ते गाणं हिट आहे. इंस्टाग्रामला असो किंवा आता नवरात्रामध्ये सुद्धा आमच्या भाऊ ह्या गाण्यासाठी 1000 रुपये बक्षीस आलं. धन्यवाद. गाणं चालू व्हायच्या आधीच बक्षीस चालू झालं. परत ललित भाऊचा चिरंजीव ह्याच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस या गाण्यासाठी, गाणं चालू व्हायच्या आधीच. ते गाणं म्हणजे अगं धरणीला लोळती तिचं लंबे लंबे बाल, धरणीला लोळती तिचं लंबे लंबे बाल, अशी माझी येडामाय बसली, माझी येडामाय, येडामाय, हे माझी येडामाय. माझे बंधू सुधीर जाधव, ते कुठं असताना त्यांनी स्टेजवर यायचं लवकरच.
कुठं सुधीर दादा, कुठं आहे?
त्याच्या बी आवडीचं गाणं घे म्हणून.
सुधीर जाधव.
माझी येडामाई बसली त्या डोंगरी मालात, त्या डोंगरी महालात अन चांदीच्या रावळात. आणि ती येडामाई कशी बसली त्या डोंगरावर ते सांगितलं गाण्यात. अगं धरणीला लोळती तिचं लंबे लंबे बाल, अगं धरणीला लोळती तिचं लंबे लंबे बाल, अगं गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल. कुणी कुणी गाणं ऐकलं हात वर करा एकदा बरं. कुणी कुणी गाणं ऐकले? जर नसेल ऐकलं तर गाणं लगेच युट्यूबला ऐकायचं. गाणं आहे युट्यूबला, ललित भाऊ शिंदे ऑफिशियल या चॅनलला गाणं आहे. ते गाणं अगं धरणीला लोळती तिचं लंबे लंबे बाल, धरणीला लोळती तिचं लंबे लंबे बाल, आणि गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल.
धरणीला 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 लोळती तिचं लंबे लंबे बाल, धरणीला लोळती तिचं लंबे लंबे बाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या.
महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल.
पुन्हा एकदा ह्या गाण्यासाठी भाऊंकडे 500 रुपये या गाण्यासाठी बक्षीस, कारण की त्यांना सुद्धा काय म्हणायचं, त्यांच्या सुद्धा आवडीचं गाणं आहे. आता गाण्यात काय सांगितलं? लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला. ललित भाऊ, गाण्याकडे लक्ष पाहिजे, तुमचं गाणं आहे. आग लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला. हा, म्हणणार नक्की. लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, गुरव दादा नटवा येडूच्या परसूला.
गुरवदादा नटवा त्या येडूच्या परसूला, गुरवदादा नटवा त्या येडूच्या परसूला.
लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, गुरव दादा नटवा त्या येडूच्या परसूला.
गुरवदादा नटवा त्या येडूच्या परसूला, गुरवदादा नटवा त्या येडूच्या परसूला.
हळदीन भरवा अहो गोर त्याच गाल, हळदीन भरवा गोर त्याच गाल. आणि आमच्या ताई नंदिनीताई कांबळे यांच्या सुद्धा, त्यांच्या सुद्धा चॅनलला माझं गाणं आहे आणि ते गाणं सुद्धा नक्की म्हणणार मी. आणि त्यांना सुद्धा तेच गाणं आवडतंय. त्या गाण्याचे निर्माता आहेत ते बरोबर आहे.
गुरवदादा नटवा त्या येडूच्या परसूला, गुरवदादा नटवा त्या येडूच्या परसूला.
हळदीन भरवा गोर त्याच गाल, हळदीन भरवा गोर त्याच गाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडाबाई बसली माझी चांदीच्या महाल.